नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आता आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण मागील लेक्चरमध्ये धुळे जिल्ह्यातील काही विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला होता. आज आपण धुळे जिल्ह्यातील सिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. धुळे जिल्ह्यातील या सिंदखेडा विधानसभा मतदारसंघामध्ये सिंदखेडा तालुका आणि साक्री तालुक्यातील दुसाने महसूल मंडळ यांचा समावेश होतो. म्हणजे सिंदखेडा तालुका पूर्ण येतो यामध्ये आणि साक्री तालुक्यातील दुसाने हे एक महसूल मंडळ आहे. तर 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघाची पुनर्रचना केली आणि या मतदारसंघाला क्रमांक 8 दिला आहे. हा सिंदखेडा विधानसभा मतदारसंघ धुळे लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. उत्तरेकडील हा विधानसभा मतदारसंघ आहे. आपण ॲरोच्या माध्यमातून ते दाखवलेलं आहे. आता या सिंदखेडा विधानसभा मतदारसंघामध्ये 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे जयकुमार रावल हे विजयी झाले होते. त्यांना 1,13,809 मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे संदीप बेडसे यांना 70,894 मते मिळाली होती. अशा प्रकारे या 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या सिंदखेडा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे जयकुमार रावल हे 42,915 मताच्या मताधिक्याने विजयी झाले होते. 2004 पूर्वी या विधानसभा मतदारसंघावर आघाडीचा प्रभाव होता, परंतु 2009 पासून भाजपचे जयकुमार रावल हे या मतदारसंघातून निवडून येत आहेत.
या सिंदखेडा विधानसभा मतदारसंघामध्ये पाटील आणि राजपूत समाजाचे मतदारांचं मताधिक्य आहे, त्यांचा प्रभाव या मतदारसंघावर असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या विधानसभा मतदारसंघाचं काय समीकरण राहिलं होतं हे आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष, ज्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप हे स्वतंत्ररित्या निवडणूक लढले होते, तर 2019ला भाजप आणि शिवसेना यांची युती आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. तर या दोन्ही निवडणुकीमध्ये आपल्याला भाजपचे जयकुमार रावल यांनी आपलं वर्चस्व या मतदारसंघावर कायम ठेवलेलं आपल्याला दिसून येत आहे. कारण 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना स्वतंत्ररित्या निवडणूक लढले तरी देखील जयकुमार रावल यांचं मताधिक्य 14 आणि 19च्या तुलनेत आपल्याला जवळपास सारखंच असल्याचं दिसून येतंय. थोडाफार त्यामध्ये फरक आहे, परंतु फार थोडा फरक आहे. म्हणून युती आणि आघाडी, युती आणि आघाडीमध्ये युतीचा फायदा एवढा झालेला काही दिसत नाही इथून जयकुमार रावल यांचं, कारण मताधिक्य जवळपास समान आहे. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचं काय समीकरण राहील हे सध्या महायुती आणि महाआघाडी एकत्ररित्या निवडणूक लढेल की स्वतंत्ररित्या, कारण 2014ला सर्वच पक्ष स्वतंत्ररित्या निवडणूक लढले होते आणि 2024ला हे समीकरण कसं राहील ते आघाडी आणि युतीच्या समीकरणावरून अवलंबून राहील असं आपल्याला दिसून येते. परंतु ह्या मतदारसंघावर जयकुमार रावल यांचा प्रभाव असल्याचं दिसून येत आहे आणि त्याचबरोबर अमरीश पटेल, काशीराम पावरा हे काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेत, त्यामुळं जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढलेली दिसते. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आपण बघितलं की धुळे शहरातून अनिल गोटे हे भाजपमधून त्यांच्या बाहेर पडून त्यांच्या जो पक्ष आहे त्या पक्षाच्याकडून ते निवडणूक लढले होते, परंतु तरी देखील जयकुमार रावल यांचा प्रभाव या मतदारसंघावर, त्यांची पकड या विधानसभा मतदारसंघावर असल्याचं आपल्याला दिसून येते. तर थांबूया आज आपण इथे. धन्यवाद.